तुम्ही बघत आहात जनमत मराठी राहुरी येथील ऍडव्होकेट राजाराम जयवंत आढाव आणि त्यांच्या पत्नी ऍडव्होकेट मनीषा राजाराम आढाव हे वकील दाम्पत्याच्या अमाणुष हत्येच्या निषेधार्थ आणि प्रलंबित असलेल्या ऍडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट आणि ॲडव्होकेट्स वेलफेअर ॲक्ट तातडीने मंजूर करावा या मागणीसाठी नाशिक रोड बार असोसिएशनतर्फे अध्यक्ष ॲडव्होकेट सुदाम गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली नाशिक रोड न्यायालयाजवळ धरणे आंदोलन करण्यात आले अहमदनगर राहरी येथील वकील दाम्पत्य ॲडव्होकेट राजाराम आढाव व मनीषा आढाव यांची पक्षकाराने अपहरण करून हत्या केल्याच्या निषेधार्थ नाशिक रोड बार असोसिएशनच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला यासाठी नाशिक रोड न्यायालयाच्या बार रूममध्ये आयोजित निषेध व शोकसभेत अशा प्रकारे वकिलांवर अन्याय अत्याचार हत्या प्राणघातक हल्ल्यांना प्रतिबंध करण्यासाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन कायदा तातडीने मंजूर करून त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी सर्व वकील सभासदांनी केली भविष्यात अशा प्रकारचे हल्ले वकील बांधवांवर होणार यासाठी शासनाच्या वतीने कठोर पावले उचलणे गरजेचे आहे तरी ॲडव्होकेट प्रोटेक्शन कायदा तातडीने मंजूर व्हावा अशा मागणीचे निवेदन विभागीय महसूल आयुक्त यांना देण्यात आले यावेळी ॲडव्होकेट भीमाजी आरणे ॲडव्होकेट संग्राम पुंडे ॲडव्होकेट प्रमोद कासार ॲडव्होकेट उमेश साठे ॲडव्होकेट रामदास आहेर संजय कुमार मुठाळ मधुकर कोकाटे दीपक ताजनपुरे नितीन पंडित धम्मपाल रुपोते मुस्तफा शेख दीपक बर्वे ॲडव्होकेट ढोकणे अंकुश निकम सुशील जैन विलास ताजनपुरे बाळासाहेब टिळे ॲडव्होकेट विकास घोगरे मंगेश बायस दमयंती दोते पल्लवी उपस्थित होते राहुरी येथील ज्येष्ठ वकील दाम्पत्य राजाराम आडाव व त्यांची पत्नी मनीषा आडाव यांचा काही सराईत गुन्हेगारांनी हत्या केली सदरचे कृत्य हे वाईट कृत्य घडलेलं आहे त्यामुळे राहुरी कोर्टातील सर्व वकील रावरी परिसर तसेच महाराष्ट्रातील सर्व वकील त्या दाम्पत्यांच्या बरोबर आहे त्यांच्या दुःखात सहभागी आहेत आढाव कुटुंबियांची ज्यांनी हत्या केली त्यांची पोलिसांनी चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी आणि जलद गती कोर्टात खटला चालवला पाहिजे आणि योग्य ती कारवाई केली पाहिजे तसेच ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा शासनाने बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे तो लवकर मंजूर करावा तसेच वेलफेअर फंड हा सुद्धा शासनाने लवकर मंजूर करा न केल्यास वकील वर्गाला पुढील दिशा ठरवून हे मुदत आंदोलनसुद्धा करण्याची इच्छा आहे तरी शासन या प्रकारे लवकरात लवकर वेलफेअर फंड आणि ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर करतील असे आशा आम्हाला आहे तसेच आडाव कुटुंबियांच्या हत्येतील गुन्हेगारांना लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे त्यासाठी जलद कोर्टाची नेमणूक करून खटला चालवण्यात या जबाबदारी न्याय हक्काची